काय चाललंय मग? हा, आराम. काय मग आजची बातमी? हा, मग निवांत ना? पेपर वाचायचं चालू आहे. इकडं बसलेत काही लोक. राकेश इकडं बसलाय. काय मग राकेश, काय चाललंय?
गाणं म्हणू का?
कुठलं गाणं म्हणणार आहे तू?
गोळे मुकले पे.
गोले मुकले पे, चला म्हणा.
गोळे मुकले पे काळा काळा चष्मा, गोळे मुकले पे काळा काळा चष्मा,
तसं नाहीये, गोरे गोरे मुकडे पे काला काला चष्मा म्हणा.
हेमा गोळे गोळे मुकले पे काळा काळा चष्मा, गोळे गोळे मुकले पे काळा काळा चष्मा, गोळे गोळे मुकले पे काळा काळा चष्मा.
पुढचं पुढचं येतंय की तुला सगळं? हा, पुढचं येतंय की सगळं तुला? म्हण,
हे ते हो
म्हणायला पाहिजे. का काय म्हणतो तू? जाऊ दे. राणी को राजा से
को प्यार हो गया, पहली नजर में पहला प्यार हो गया, दिल जिगर दोनों घायल हुए, सीने तेरे दिल के पास हो गया, राजा को रानी के प्यार हो गया, पहली नजर में पहला प्यार हो गया, दिल जिगर दोनों घायल हुए, सीने तेरे कर दिल के पास हो गया, राजा को रानी के प्यार हो गया, पहली नजर में पहला प्यार हो गया, दिल जिगर दोनों घायल हुए, सीने ते दिल के पास हो गया, पहली नजर में पहला प्यार हो
पहला इकडं बघ माझ्याकडं. हो राणी से. छान <laughs> छान. काय आमच्या राकेशनी आज मस्त गाणं म्हणलेले. हा बास आता. होय राकेश, किती सुंदर गाणं म्हणले तू, किती छान म्हणलास तू. हा, येतं की तुला?
मग इथे ताई गाणं मला हा
येतंय ना? कुठले कुठले गाणे येतात तुला?
सगळे इथे गाणे
अजून कुठले येते?
मला हे
आठव तू, उद्या म्हणू.
आठवतं ताई.
हा आठव आठव आणि उद्या म्हण. हा, आठवून मला सांग उद्या म्हणायचं.
हा
हा, तर आमच्या राकेशचं गाणं कसं वाटलं हे सगळ्यांनी सांगा.
हा
हा, कसं वाटलं गाणं राकेशचं? टाळ्या वाजवा बरं तुम्ही सगळ्यांनी, टाळ्या वाजवा. छान, मस्त. हा, मस्त गाणं म्हणला, मस्त, छान. हात खाली कर. हा,
ताई थांबा, आणखी एक गाणं म्हणू का?
कोणतं म्हण?
काळा काळा चष्मा. अं,
असू दे, उद्याच्याला म्हणू आपण ती गाणं पाठ करून ठेव.
मी मी आठवतो, पाठ करून ठेवतो, उद्याच्याला म्हणत आहे.
हा, उद्याच्याला म्हण, नक्की पाठ करायचा हा तू, सगळं गाणं पाठ करायचं.
हा, नक नक्की करतो पाठ.
हा, पूर्ण गाणं. आणि आताचं पण गाणं तू खूप छान म्हणले राकेश, मस्त.
आजा को रानी के प्यार हो गया,
हा, मस्त मस्त मस्त. आपली राणी कुठं तर शोधू आपण.
पहली नजर में पहला प्यार हो गया, दिल जिगर दोनों घायल हुए, सीने पे लगे दिल के पार हो गया.
आता हा थांबणार नाहीये. हा, छान छान, मस्त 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 मस्त.
पण
मग काय म्हणते छकुडी, काय चाललंय?
हो सांगा. चांगलं आहे, बरं आहे.
चांगलंय. काय खाल्लं काल?
हा का चिकन मटन.
काय? हा, या मग. कसं वाटतंय मटन चिकन खाऊन?
हा चांगलं आहे.
काय वाटतंय? चालून दाखव बर, ताकद आली का बघू दे ना तुझ्या अंगामध्ये आम्हाला. चकुडी एकदम खुश आहे. मंगल मावशी काय चाललंय?
काय नाही.
काय म्हणताय? पेपर घेतला नाही वाचायला?
घेते ना त्यांचं होतं.
त्यांचं झाल्यावर मग तू वाचणार का?
हा मी सुशी.
चकुडे तुला वाचायला येतं का?
नाही बाय, आम्ही नाही.
ना आम्ही नाही वाचत.
बीडे करायचं मग नाव नि बाई शाळामध्ये नाव निघायला द हात धरून नेला वर, आम्ही पळून आला.
हा हा,
<laughs>
शाळेत बाई हात धरून घेऊन गेली तर तुम्ही पळून आल्या.
हा पळून आला.
कसं करावं आणि कसं नाही बघा.
<laughs>
गळ्यातलं पुढं घ्या, जावा चालून दाखवा जरा. एका जागेवर बसलं ना कंबर दुखते आहे.
ए नाही नाही नाही.
काय चाललंय मग सुशीला मावशी?
काही नाही चाललं.
आता बरी आहे का तू?
पाणी तू हा माझी तब्येत बरी आहे ताई.
तब्येत बरी आहे ना? काय येईल चक्कर पिकर?
हा नाही.
कशाने ताकद आली ग चकुडे?
चिकन मटन.
हा,
हो चिकन मटन.
चिकन मटननी ताकद आली तुला एवढी?
हा तू ताक तू दिली ताकद ना मला. <laughs>
लय लहान चालले तर लय नटले तर. बघल मावशी छान चालते ना ग?
हा पाहू म्हणलं तिला एकदम.
हा, पळायचं नाही हा, जा माघारी जा.
हा आंघोळ नाही करायचं काय बघा ना.
आंघोळ करायची आहे? कर ना मग. कर, एक दिवसाड आंघोळ घालतो ना ग चकुडे.
हो हा परवा दिवशी हात घालायचं.
परवा दिवशी घातली, काल नाही घातली तर आज घालायची. हा हा, चाल चाल.
चालू का?
राकेश, आजीचं शिक बघ कशी चालते आजी,
तुरु तुरु पळते आपली आजी, तुरु तुरु पळते ते.
कशी पळते आजी. तुरु तुरु पळते आपली आजी. तू कधी तुरु तुरु पळणार?
मला नाही येत पळता ताई,
काय येत नाही सांग बर मला तू.
रॉड टाकल्यात पायात.
कशाचे रॉड अन फीड काय नको सांगू.
बघ हे आजीचं शिक जरा. हाय ना, स्वतःच्या पायावर उभी झाली ना. तू चालायचं नकोच म्हणतो.
मामा हे बघ, बघून राहिला मी. इकडं बघ मामा,
इकडं इकडून दिसते बघ, जा इकडून दि
हे बघ हे बघ आई, टाटा बाय बाय फिनिश. हा गुड नाईट टाटा.
अरे वा, अरे वा, अरे वा.
तिथं जाऊन बघ, तुला दिसते. पुढं जा जरा, दिसते तुला.
थोडं कमी तिथं नाही.
हे बघ आई, पुढं आला पुढं आला आला आला. हे बघ हे बघ, बघा बघा बघा, tata bye bye finish, good night good night, tata bye bye finish.
Bye bye, thank you, good night, bye bye, good night, tata, bye bye.
वरूनच सगळ्याला tata bye bye good night.
Tata bye bye finish.
कशाला प्लीज.
आमची आई मला ताकद दिलं, ताकद दिलं.
तुमची आई ताकद आणली, ताकद दिली.
कशाला खोटं बोलायचं ग?
नाही नाही, आपल्या आईने ताकद दिली.
आईसाठी आपल्याला चांगलं जेवण भेटून राहिलं.
मग मग काय तर बरोबर देवच घेतला आपल्या शिवशंकर आहे का नाही?
मग हा मग हा मग बसू काय
बस ग माय.
आंघोळ करायचं
हा, आंघोळ करायचे.
करू आपण आंघोळ. मला बी नाही का करायचं आंघोळ, पाणी नव्हतं मग बसलो आपण.
दोघं करायचं.
तुम्हा तिघीला पण आंघोळ नाही घातलेली, मंगल मावशीला, तुला, तिला.
नाही
ऊन पडल्याशिवाय आपण आंघोळ नाही घालत.
पाणी नाही,
कडक ऊन पडलं.
थोडं आई तर आंघोळ घातलं तर हुशार राहते चांगलं.
हा, छान राहत.
हा मग अंग मोकळं होतो.
अंग मोकळं होतं. हा अंग
हा, करायचं आंघोळ. हा
ते आई आणली ना.
आईने आणली
छान. आता तुझी तब्येत एकदम बरी आहे ना?
हो नाही ग आई,
काही सुद्धा नाही.
काही नाही, काही नाही नाही चांगली आता.
कशाला बघा तुम्ही चांगले, तुम्ही जेवण
सुशला मावशी, तू पण बरी आहे ना?
हा बी बरी, त्रास नाही येत, त्रास होत नाही, काही नाही छकुलीला.
चक्कर येत नाही ना आता?
नाही ग
हा ना. मंगल मावशी, तुझं बरी आहे ना?
मला बी काय मला बी काय नाही होत.
हा, डोक्याला हात नाही लावायचं सारखं.
बरं.
काय मग राकेश? छान, मस्त. लय गाणं भारी म्हणलंय आज राकेशने.
हा छान होत.
राकेशला किती मार्क मिळणार आहेत माहिती नाही आता आज.
हा.
चला मग भंडारी, जाऊ का मी? खाली आपल्या बसल्यात कुंभार मॅडम. कुंभार मॅडमचं थोडं बघूया काय म्हणतात काय नाही. सगळी कामं झालीत ना आमची?
तसेच पुण्यासाठी येत्या पं पंधरा जुलैपर्यंत पुरेल एवढा हा पाणी साठा राखीव ठेवा.
होय. शिळा पेपर वाचायला घेतला कालचा.
हो कालचा मी नवीन नवीन नाही
हा, एकच पान आहे का?
नाही आहे की.
बाकीचं कोणाला वाचायला येत असेल तर मंदाईला द्या, पाडोळकर आजीला द्या. घ्या.
पाडोळकर तुला येते ना वाचायला, मग घे ना वाच,
घे.
मला पण कळत समजून काय बोलताय तुम्ही ते.
मी तुम्हाला वाचून दाखवते.
चकुडे आजी काय करत होती तुम्हाला?
टाटा, मी आले.
<laughs> अगं तिनं चालत आली ना,
बाय.
मामा, मी आले.
चालायला लागली ना ती, तिला इतका आनंद होतो ना, चाल चालते म्हणून तिला असा उत्साह होतोय.
टाटा.
हो हो.
आपल्याकडे राकेश किती दिवस आहे तरी चालला नाही. तिनं किती थोड्या दिवसात, पहिलं तर कुठं चालत होता तो, बिना वॉकरचा चालतच नाही
पहिले चालत होता, आता नाही चालत.
बहीण भावंड कधीच नाही
तो.
हो, पाप होत.
चालली, कधीच नाही चालले.
आ
चालत नव्हता. हो.
काय त्रास आहे त्याला चालण्याचा माहिती नाही, पण ह्या आजीचं नवल वाटतंय की असं उत्साही आहे एकदम. होय
उत्साही हो, पुढेच
उत्साही आहे.
आता बघ भामा, मी चालते.
चालती हो.
भामा, टाटा.
आणि आता खाली पण यायला बघते ती.
रात्री बिर्याणी खाल्ली, आता लई ताकद आली.
हा
आता ताय I I चालून जाऊन राहायला. हा हा.
म्हणत होती वय, लय हुशार आहे वय
आणि खाली पण येणार आहे मी असं म्हणते, खाली सुद्धा यायचं नाही.
आता अजून ताकद आली, खाण्या पायऱ्या चढून खाली येणार मी बसाय तुमच्या बरोबर भामाबाई.
हो हो.
म्हणती वय.
हा.
मग
होय म्हटली आहे हो.
तर आपण एक निमित्त मात्र असतो, करणारा करवून घेणारा खूप मोठा आहे वरती बसलेला. तर तुम्हाला सगळ्याला माहिती आहे आपल्याकडे आजी आली होती, चकुडे आजी. तर मला आणताना असं वाटलं की ही जास्त दिवस नाही जगू शकत आणि कसं तिला सांभाळू मी, इतकी काटक, इतकं वजन कमी तिचं, वीस बावीस किलो, ती जगेल का नाही, तिला कसं सांभाळू, हा खूप मोठा प्रश्न होता माझ्या पुढं. पण जेव्हा आपल्या आश्रमात आली ती, त्याच्यानंतर ती तीन ते चार दिवसात एकदम व्यवस्थित झाली. तिला दोन दिवस कंटिन्यू त्रास झाला, कारण तिला दोन तीन महिने अन्न नव्हतं कसलंच, चहा आणि दूध तिनं काय घेतला होता तिथं, तिला पूर्ण दातं नाही आहेत आणि ती खूप नाजूक आहे. तर घाबरले होते आणताना, पण देवावर सोडलं. परमेश्वरा तू बघ, तू जगवणार आहे, तू मारणार आहे, तू तारणार आहे, तू वाचवणार आहे. तर तिला घेऊन आले मी. घेऊन आल्याच्या नंतर आज तुम्ही तिची कंडिशन बघताय. खरंच खूप आनंद वाटला मला की कुठेतरी मनाला समाधान वाटतं की आपण तिला आज उभं केलं, तिच्या दोन घास पोटाला घालतोय आणि ती अजून चांगली होईल. आपल्याकडून जितकं काय चांगलं करता येईल तितकं आपण नेहमी करत राहायचं आणि मी करणार. खरं सांगू का, मला ती चालायला लागली ना, इतका आनंद आहे ना मला, तर तुम्हाला शब्दात मी नाही सांगू शकत. म्हणजे आपण एखाद्या माणसाला एखाद्याला म्हणतो ना मरणावर सोडून देतो, जगेल का मरेल म्हणून, पण तसं सोडलेलं होतं तिला. पण म्हणतो ना जगवायचं असलं ना देव जगवतोच, आणि मरायचा मरण असेल ना तर तो मरतोच. तर चकुड्याच्या आजीच्या असं झालेलं आहे बरोबर की ती पार खूप सगळ्या ह्याच्यामध्ये होती. पण चकुड्या आजी खरंच तिच्याकडून प्रेरणा घेण्यासारखं आहे, तिच्याकडून माणसाने जगायला शिकण्यासारखं आहे, कारण तिला इतका उत्साह आहे, आनंद आहे की आपण खरंच म्हणजे जगलं पाहिजे. आणि आहे ते आयुष्य दिलेलं आहे ते आयुष्य, आणि दुःख असो सुख असो, खूप साऱ्या गोष्टी असतात.
ती कुठले मी कुठले माहीत नाही, पण एकामेकाला आणून इथं भेटवले आणि खरंच ते खूपच चांगली आहे. सगळे चांगले आहेत, तीच नाही सगळे चांगले आहेत, पण तिची कंडिशन खूपच वाईट होती. तिला कोणी हातही लावत नव्हतं, तिची तब्येत बारीक आहे म्हणून, काय असेल म्हणून, पाणी पाणी म्हणून ती तरसलेली आहे. पण आज खूप मनाला समाधान वाटते. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हे एकच सांगण्याचा प्रयत्न करेन, हारू नका. कुठली गोष्ट ती आली की त्याला पार करायला शिका, थांबू नका. आयुष्य हे चालत राहणार आहे, कुठंतरी काहीतरी मार्ग मिळतो आणि मार्ग निघतो. तर हेच सांगणार आहे मी आजच्या व्हिडिओमध्ये. तर हारू नका, असं जगत राहा, जगाची उमेद ठेवा. आणि आजार, दुखणं सगळ्या गोष्टी असतात माणसाला, बरोबर चालत राहतात. माणूस आहे म्हटल्यावर सगळ्या गोष्टी असतात.